हे बघा, ह्याच्यात ना आता पावसाचा आवाज येईल,
हो रे,
पावसाचा आवाज येतो.
पावसाच्या पाण्याचं थेंबाचं.
Welcome guys to our new blog. तर आम्ही आज ब्लॉगची सुरुवात करतोय मुंबईमधून. आम्ही आलोय काळा घोडा बघायला. चला तुम्हाला पण घेऊन चलतो. हे बघा, आता आपण पोहोचलेलो आहे. तुम्हाला इथे ना स्कॅन करून रजिस्टर करावं लागतं. आम्ही ऑलरेडी ना वेबसाईटवर रजिस्टर केलेलं आहे. आज एवढी लाईन नाही आहे, कमी आहे लाईन. हा बघा काळा घोडा जो बघायला आपण आलेलो आहे. हा इथून मेन एंट्री आहे.
ऍड केली.
मिल्टन त्यांचं स्पॉन्सर आहे, बघ वरती नाव लिहिलं.
त्यांनी आपली ऍड केली.
तिथं मिल्टनचं झाकण लावलं. बस आपण पण काढूया त्यांचे. मला ते असं येतं, ते असं डोंगर काढायचे, अशी नदी काढायची, असं घर काढायचं.
हे पण छान.
चल तू काय काढशील?
तुमच्या सोबत जे काढले ते बघायला मजा येते.
आपण फक्त बघूया.
तिन्ही आर्टिस्ट काय कामाचे नाहीयेत, फक्त बघायला आलेत. जे लहानपणीचे गेम होते ना ते आहे. भोवरा आहे, परत सापशिडी आहे, पत्ते आहेत, क्रिकेट आहे. आणि काय
पबजी पण आहे.
पबजी पण आहे, पबजी.
हे बघा इथे ना समोर अशी सगळ्या स्टेटची अशी शॉप आहे. हे कर्नाटक आहे, राजस्थान आहे आणि आपलं तिथे महाराष्ट्र आहे. आपण महाराष्ट्रात जाऊन बघूया काय लागतं.
महाराष्ट्राची ज्वेलरी आहे तिकडे.
ते हे आहे पबजी करून आले तिथे.
ज्वेलरी आहे इथे.
हा बघा आपल्या जुन्या जुन्या काळातला S T D.
S T D, P C O, I S D. कोणाला फोन लावायचा असेल याच्यात एक कॉईन टाकायचा आणि मग फोन लागायचा.
कोणी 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 याच्यावरनं कॉल केले होते?
आम्ही गावी असेच फोन लावायचे.
ऑन कॉल विथ बापू. गांधीजीला कॉल लावला. हे सचिन, तू लावला होता का याच्यावरनं कॉल कधी?
हो.
जोगेंद्रने लावला असेल.
मग एक रुपयामध्ये तीन तीन मिनिट, एक रुपयामध्ये तीन मिनिट आणि तीन मिनिट पण ते.
लहानपणी मैत्रिणीला फोन लावायचे. लहानपणी मैत्रिणीला त्याच्यावरूनच फोन लावायचे ना.
ए कोणाला लावते फोन? फोन कोणाला लावते?
घरी लावते two five seven काय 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 काय.
कट करा.
हा एवढा मोठा झिंगा
लॉबस्टर येतो.
लॉबस्टर आहे का? मग तो स्प्राईटच्या बॉटलनी बनवलेला आहे.
The last cat बॉटलचा आहे ना तो.
स्प्राईटच्या बॉटलचा.
हे बघा, इथे उत्तर प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, काश्मीर आहे, सगळ्या स्टेटचे इथे ना स्टॉल आहेत छोटे छोटे. हे बघ, याच्यात जुनी सुकलेली पानं आहेत.
ह्याच्यात काय?
ह्याच्यात लादीचे छोटे छोटे तुकडे आहेत ना, काय आहे काय?
स्पंज आहे, स्पंज.
हा. हे पेपर आहे.
पेपर,
येस.
हे काय?
काच आहे.
कायच नाही, प्लास्टिक आहे.
ह्याच्यात बघा
पाईप आहे. त्याच्यानंतर काय?
सुतळ.
वरती बबलचे पेपर आहे, सुतळ आहे, पेपरचे तुकडे.
ही बघा मिल्टॉनची बॉटल.
त्याच्यावर काय केलंय? आर्ट केलंय, जंगल दाखवलंय, जंगल.
मिल्टॉन त्यांचा स्पॉन्सर आहे ना. त्यांचं काय चाललंय रे इकडे बघूया चल. हे लोक काय घेतात ते बघू.
राजस्थानला गेली आहेत ती लोक.
ते काय करता तुम्ही राजस्थानमध्ये? हा
हे कप घेतलं बघा चहासाठी.
आणि लग्नाचा पत्ता नाही तुझ्या,
ऑफिस मध्ये.
नाही.
नाही भांडी कुंडीत गोळा करत बसलाय.
अरे हे सर्वात सुंदर आहे ना, मातीचे
काय यायचं?
सुंदर आहे मातीचं.
आहे, त्याला सारखं घासायची गरज नाही.
अरे पण लग्नाचं काय यायचा?
लग्न नाही म्हणून तो मातीचं दिलंय.
बघा रे, चेहरा बघून घ्यायचा. कोणी मुलगी असेल तर सांगा.
तो मोबाईल
दिल्लीला आल्यात.
आता दोघं चमचे बघतायत.
ठेवावा. कोणत्याही बेवारस वस्तू आढळून आल्यास संपर्क साधावा.
दिल्लीला आले, दिल्लीला खरेदीला.
कोणाला संपर्क साधावा. काला.
बुवा आले का?
उवा नाहीत रे, केस बघतोय सगळं.
हे तुम्हाला ते हे नाहीये सुरी, ऑफिस मध्ये कांदा टोमॅटो कापायला लागतोय ना भेळीसाठी.
यांच्यासाठी.
इथे हार्ट ऑफ मुंबई आहे. माझी Mumbai, city of dreams, Churchgate, Kurla, Goregaon, Jogeshwari, Madhya Pradesh.
Virendra आणि सचिनची शॉपिंग काय संपत नाही.
व्हॅलेंटाईन डे साठी करतायत.
भेळ प्रत्येक जिल्हा फिरतोय, प्रत्येक राज्य फिरतोय.
कुठं आले तुम्ही? मध्य प्रदेशमध्ये आले का?
मध्य प्रदेश मध्ये आले आता.
आरटीआय राज्य
हा बघ, हा भारी आर्ट आहे ना.
हा, अश्वई ते मस्त गेलं.
हा बघा काळा घोडा, मस्त आहे ना. कसलं आहे ते?
समजत नाहीये. ती आपण रश्शी बांधून नाही घेत त्याच आहे.
नायलॉनची रशी,
हा,
शेपटी बघ,
माझ्या फोटो काढ. हे बघा, इथे आपली मुंबईची काळी टॅक्सी आहे. ते जॉमेट्री आहे सगळं. ते काय म्हणतात त्याला, कर्कटक आणि ते.
कर्कटक, पाटकोन, पट्टी, आणि याला काय बोलायचं?
हा, ते आता झालं सगळं डोक्यावरून गेलं.
भूमिती. हा मृण्मयीचा फेवरेट विषय होता. काय मृण्मयी इकडे
हे बघ, तुला ते टी शर्ट घे, मी नाही सुधारणार, ते तुला बरोबर आहे.
कुठला? वीरेंद्र अजिंक्य साडी कुठला आहे?
अजिंक्यसाठी फक्त तेच, तू आता दे, मी नंतर जीपे करतो.
तू आता दे, मी नंतर जीपे करतो.
आणि तुमच्या दोघांसाठी ते अन्न, वस्त्र आणि ट्रॅव्हल.
कोणासाठी?
तुमच्या दोघं नवरा बायकोसाठी.
कुठे ते?
ते बघते शेवट, अन्न, वस्त्र आणि ट्रॅव्हल दिसतं का?
काय इथे?
हे बघ ना, ते हिरवं हिरवं बघ. अरे वरती बघ.
अच्छा अच्छा, अन्न, वस्त्र आणि ट्रॅव्हल आमच्या दोघांसाठी.
तुमच्या दोघांसाठी.
हे बघ, असं जाताना तुम्हाला आता हे असे स्टॉल लागते सगळे.
नाही मिळते नका भाऊ, म्हणजे टेस्ट करा जरा.
हे काय रे?
ती नायलॉनची रस्सी असते बघ, त्याच्या पिरियड
मध्ये वॉच आणि असे सगळे दुकान आहेत.
हे काय दिल्ली.
काय आहे?
सनड्राईड लडाखी टोमॅटो आहे.
लद्दाखचे टोमॅटो.
निमा घुसघुस नाही, जिरं.
जिरे आपले.
लद्दाखचं जिरं.
जिरे का ओरेगानो सारखं लागतं. हे घे.
काय ते? खाऊन बघ, खाऊन बघ, खाऊन बघ.
जाम आहे, जाम. जाम आहे. हम्म, छान आहे. छान आहे.
आंबट आंबट लद्दाखचा जाम.
काय आहे ते?
हे बघ, गणपती आहे. ही माळ आहे लाल चंदनची. गेस कर कितीला असेल?
कितीला आहे?
Only one thousand rupees. घेते मला.
राहू दे.
हे पण हे पण लाल चंदनच आहे ओरिजिनल.
आणि हे काय आहे दादा?
अडीच हजार रुपये.
अडीच हजार, बापरे.
हे गळ्यात घालायचं.
कसं वाटतं?
गणपती गणपती.
मस्त. ठेव, झाला फोटो आला आपला.
जाळीपासून बनवलंय. काय आहे?
मॅग्नेट आहे बांबूच.
मॅग्नेटचा बावला, बांबूचा. हे बघा, ह्याच्यात ना आता पावसाचा आवाज येईल.
हो रे.
पावसाचा आवाज येतो.
पावसाच्या पाण्याचं थेंबाचं.
घड्याळ वाटतंय.
काय राखी?
हो, राखीच आहे, गुलजारवाली, गुलजारवाली.
रक्षाबंधनला वेळ आहे, रक्षाबंधनला वेळ आहे.
याची मार खाला तर वेगळीच आहे.
काय वास घेऊन काय बघताय?
हा सुगंध येतोय,
वास घेऊन काय बघताय?
लेदर, प्रॉपर लेदरच.
चामड्याचं आहे, पण याचा मार खाला तर नशीब फुललं.
ठेवून दे, ठेवून दे, परत ठेवून दे ती. हे बघा, हे तांबे आपल्या घरात वापरण्यात येणारे, त्यांचं एक आर्ट केलेलं आहे त्यांनी.
चला.
आणि झाडाच्या भोवती अरे घुंगरू केले, ते घुंगरू केले आहेत.
हा, घुंगरू आहेत ते तांब्याचे, ते घुंगरूच हे केलंय.
मस्त आहे ना?
आणि हे पाय बघ,
अरे हा पाय हा, हे बघितलं ना आपण, झाडाचा पाय केले त्यांनी.
मीटर लावलाय त्याला. पायातली जोडवी असते ना.
हा हा, वायरीचा मोर
हा बघ, वायरीचा मोर आहे.
ते आर्ट आहे ते ते
ते बनवत आहेत ते बघ. तर आमचा आता काळा घोडा फिरून झालेला आहे. आता हा एक्झिट आहे. कसं वाटलं तुला?
काळा घोड्यामध्ये हे पाचव्यांदा आलं. इथे आलं की मन भरत नाही.
हा बरं, तुला कसं वाटलं सचिन?
खूप छान आहे, एकदा विजिट करण्यासारखं आहे, नक्की या.
तुला
हे दोघं पण आहेत ना, सगळ्या स्टेट मध्ये जाऊन आलेत, एकही काय घेतलेलं नाहीये, फक्त फिरून आलेले आहेत.
<laughs>
वस्तू खूप चांगल्या आहेत, फक्त थोडे एक्सपेन्सिव्ह आहे.
हा.
शेवटचे दोन दिवस, शेवटचे दोन दिवस राहिले आता.
एक्सपेन्सिव्ह आहे. हा, उद्या सॅटर्डे आणि संडे बाकी आहे, तर तुम्ही पण येऊन बघून जा. चला तर मग हा ब्लॉग आपण इथेच संपूया. टाटा.